नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फार गती घेतलेली होती अजित पवारांच्या पक्षामधून आमदारकीला निवडून आल्याच्या नंतर. पण प्रताप पाटलाच्या राजकारणाला मटका किंगला प्रवेशाचा प्रताप हा अंगलट आलेला आहे. चिखलीकर जरा धीरे चलो असं म्हणण्याची वेळ आलेली आहे, कारण त्यांचं प्रतिस्पर्धक असणारे ashok chavan यांनी त्यांचा चिमटा काढला आणि आपण पाहतो की मटका किंगला सोमवारी प्रवेश दिला आणि मंगळवारी पक्षातून बाहेर काढावा लागला, असा हा चमत्कार घडलेला आहे. आणि म्हणून नांदेडच्या राजकारणामध्ये ही सगळी चर्चा चालू आहे. भाजपचे खासदार ashok chavan यांनी या प्रवेशावर तिखट प्रतिक्रिया व्यक्त करत चिखलीकर यांना यांच्या अडचणीमध्ये वाढ केलेली आहे आणि मग ही चर्चा नांदेडमध्ये सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर विधानसभेची उमेदवारी आणि आमदारकी असा वेगवान प्रवास करणारे Pratap Patil chikhlikar सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेले आहेत. नांदेडमध्ये आपलाच आवाज चालतो हे दाखवण्याची घाई आणि त्यातून चक्क एका मटका किंगला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देण्याचा प्रताप त्यांच्या हातून घडला. प्रकरण अंगलट आलं. विरोधकांनी संधी साधत हा प्रताप अजित पवारांपर्यंत पोहोचवला आणि चोवीस तास म्हणजे चोवीस तासाच्या आत मटका किंगला बाहेरचा रस्ता दाखवण्याची नामुष्की Pratap Patil चिखलीकरांवर ओढवलेली आहे. यानंतर आता चिखलीकर जरा धीरे चलो असा सल्ला त्यांना दिला जातो आहे. मित्र हो, नांदेडच्या राजकारणामध्ये ह्या सगळ्या ज्या घडामोडी आहेत, विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर Pratap Patil chikhlikar यांनी यांची गाडी नांदेड जिल्ह्यात बुलेट बुलेट ट्रेनच्या वेगाने धावू लागलेली आहे. भाजपमध्ये ashok chavan यांची एंट्री झाल्यानंतर लोकसभेत झालेला पराभव आणि त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची इच्छा नसल्याने चिखलीकरांनी भाजपमधून एक्झिट घेतली होती. लोहा खंदार हा हक्काच्या मतदारसंघातून उमेदवारीसाठी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि विजयही मिळविला. अजित पवारांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरल्यानंतर जिल्ह्यात आपले नेतृत्व सिद्ध करण्यासाठी चिखलीकर अक्षरशः धावायला लागले आणि त्यांनी भास्कर दादांचा प्रवेश घडवून आणला. जे अतिघाई संकटात नाही असे म्हणतात ना, तसंच चिखलीकर यांच्या बाबतीत घडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी, माजी आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश देत चिखलीकरांनी अजित पवार यांच्याकडे आपले वजन वाढवले. राष्ट्रवादीत फूट पाडल्यानंतर अजित पवार यांनाही नांदेडमध्ये पक्षाचा विस्तार करण्यासाठी चिखलीकरांना फ्री हँड द्यायचा होता आणि तो दिला. जिल्ह्याची सुभेदारी मिळाल्यानंतर चिखलीकरांनी मागे वळून पाहिलं नाही, ते अतिशय वेगाने धावायला लागले आणि काँग्रेसच्या चार माजी आमदारांना पक्षात आणल्यानंतर आत्मविश्वास बळावलेल्या चिखलीकरांनी आपल्या आणि पक्षाच्या कक्षा रुंदावण्याच्या नादात नको ती चूक केली. मटका किंग आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे असलेल्या अनवर अली खान याला सोमवारी म्हणजे काल अठरा तारखेला रोजी आपल्या संपर्क कार्यालयात छोटेखानी प्रवेश सोहळा घेत पक्षप्रवेश दिला. या प्रवेशाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि विरोधकांनी अनवर अली खानची सगळी कुंडलीच माध्यमांकडे पोहोचवली. आणि आपण पाहतो की भाजपचे खासदार ashok chavan यांनी या प्रवेशावर तिखट प्रतिक्रिया व्यक्त करत चिखलीकर यांच्या अडचणीत वाढ केली. अजित पवार यांना अंधारात ठेवून गुन्हेगाराला प्रवेश देणे योग्य नाही, स्थानिक नेतृत्वाने ही चूक करायला नको होती असे सांगत चिखलीकरांना चिखलीकरांचा करेक्ट कार्यक्रम लावला. अपेक्षेप्रमाणे अजित पवारांनी चिखलीकरांना फोन केला. आपल्या भाषेत त्यांनी चिखलीकरांना समज दिली आणि सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेसची ओपन झालेली दारे मटका किंग अनवर अली खान यांच्यासाठी मंगळवारी क्लोज झाली. एका दिवसात ती क्लोज झाली. अजित पवारांनी अजित पवारांची माफी मागावी लागली. विरोधकांची सरसी झाली. त्यामुळे संतप्त झालेल्या चिखलीकरांनी मग नाव न घेता ashok chavan यांच्यावर आगफाकड केली. भाजपमध्येही अनेक गुन्हेगारांना प्रवेश देण्यात आलेला आहे, ज्यांची चौकशी करा असे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, त्यांनाच पुन्हा पक्षात घेतले गेले असे सांगत गुन्हेगारांना पक्षात प्रवेश न देण्याचा नियम महायुतीतील सगळ्याच पक्षांनी पाळला पाहिजे असा उपदेशही चिखलीकरांनी चूक सुधारली असली तरी भविष्यात त्यांना ती महाग पडू शकते. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. अधिकाधिक मित्रांना चॅनल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.